नमस्कार, मी Pallavi Patankar. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो, कमीत कमी वेळामध्ये एक चांगला विचार देण्याचा प्रयत्न केला जातो. आजचा जो आपला विषय आहे Gender Dysphoria, ज्याला Gender Identity डिसऑर्डर असं पूर्वी म्हटलं जायचं क्लिनिकल सायकोलॉजीमध्ये, पण आता सध्या Gender Dysphoria ही टर्म जास्त वापरात आहे. आणि मुळात ही कुठलीही विकृती नाही, हे सगळ्यात सुरुवातीलाच मला सांगायला आवडेल की बऱ्याचदा लोकांना असं वाटतं की ही एक ॲबनॉर्मॅलिटी आहे किंवा हे काहीतरी वेगळं आहे, वाईट आहे आणि ह्याच्यासाठी उपचारांची गरज आहे आणि वेळीच उपचार व्हायला पाहिजेत, किंवा हे एक नाटक आहे किंवा हे फक्त भावना आहे आणि ही काय सहजपणाने बदलता येते आणि हे काहीतरी कोणीतरी पाश्चात्य संस्कृतीमधून आलेलं एक फॅड आहे किंवा सोशल मीडियामध्ये बघून काहीतरी केलेलं आहे आणि ते आपल्याच हातात आहे, आपण ते काढू शकतो किंवा ते आपल्या वागण्यातनं जाऊ शकतं. असे बरेच बरेच गैरसमज या टर्मबद्दल आहेत, जेंडर डिस्फोरियाबद्दल आहेत आणि आज त्या सगळ्याबद्दल आपल्याला मोकळेपणाने इथे चर्चा करायची आहे, बोलायचं आहे. मला अगदी कल्पना आहे की हा विषय खूप संवेदनशील आहे, खूप नाजूक आहे, याच्यावरती सहजपणाने बोललं जात नाही. घरामध्ये तर नाहीच नाही, समाजामध्ये सुद्धा याच्यावरती मोकळेपणाने चर्चा होत नाहीत आणि जरी झाल्या तरी त्या चर्चांना खूप चुकीचं वळण दिलं जातं. त्याच्यामध्ये त्या व्यक्तीला दोष दिला जातो, त्याच्या वागण्याला दोष दिला जातो, त्याच्यावरती प्रेशर टाकलं जातं आणि ह्या सगळ्याचा परिणाम म्हणून त्या व्यक्तीला त्याचा मानसिक त्रास खूप जास्त होतो. जो होणारा आतमधून जो होणारा त्रास आहे तो तर कोणाला बोलून दाखवता येत नाही आणि लोकांच्या त्याच्यावरची असणाऱ्या ज्या कमेंट्स असतात, नेगेटिव्ह कमेंट्स, त्याच्यामुळे जी घुसमट होते त्याच्यातून काही वे आउट मिळत नाही आणि ह्या सगळ्यातून एक मोकळी वाट आपल्याला काय असू शकते याचा अंदाजच येत नाही. जास्तीत जास्त त्याच्यात अडकायला होतं आणि ह्या सगळ्याचा खूप त्रास वाढायला लागतो. त्यामुळे हा विषय चर्चा करणं खूप महत्त्वाचं आहे. तुमच्या माहितीत अशा काही व्यक्ती असतील तर त्या व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा किंवा जर तुम्हाला स्वतःच्या बाबतीत अशा काही गोष्टी घडताना दिसत असतील तर त्या समजून घेण्याचा प्रयत्न करा. आज अगदी आपण मोकळेपणाने छोट्या छोट्या गोष्टींवरती इथे चर्चा करणार आहोत. तर मुळात होतं काय की मुलगा आणि मुलगी जेव्हा वयात यायला लागतात तेव्हा त्यांच्यामध्ये काही शारीरिक बदल होतात, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ज्याला आपण सेकंडरी कॅरेक्टरिस्टिक्स म्हणतो, की जिथे स्त्री म्हणून किंवा पुरुष म्हणून तुमच्यामध्ये जे शारीरिक आणि मानसिक बदल होताना तुम्हाला दिसतात, जाणवतात, त्या बदलांशी तुम्ही किती जुळवून घेता त्या अवस्थेमध्ये किंवा त्या पिरियडमध्ये, हे खूप महत्त्वाचं असतं. पण काही जणांच्या बाबतीत असं दिसतं की ते बदल त्यांना जे काही शारीरिक आणि मानसिक बदल त्यांच्यामध्ये होत आहेत ते बदल त्यांना स्वीकारताना खूप अडथळा येतो, खूप त्रास होतो आणि असं वाटतं की आपल्याला जे निसर्गाने जे शरीर दिलेलं आहे ते शरीर वेगळं आहे आणि आपल्याला ज्या भावना वाटत आहेत त्या वेगळ्या आहेत. म्हणजे काय, जर स्त्रीचं शरीर असेल आणि भावना ह्या पुरुषाच्या असतील, म्हणजे स्वतःबद्दल आपण पुरुष आहोत अशी भावना असेल तर त्याचा खूप जास्त त्रास होतो. कारण समाजाच्या अपेक्षा असतात की स्त्रीने स्त्रीसारखं वागावं, चालावं, बोलावं, कपडे परिधान करावेत आणि ओव्हरऑल सगळंच एक जे टिपिकल जे मानदंड, सोशल नॉर्म्स आपण म्हणतो ते पाळावेत, अशा समाजाच्या अपेक्षा असतात, घरच्यांच्या अपेक्षा असतात. पण त्या स्त्रीला मात्र आपण फक्त निसर्गाने आपल्याला स्त्री बनवलंय, मात्र आपण जे आहोत ते एक पुरुष म्हणून आपण आहोत हे मनाने वाटत असतं आतून. मग पुरुषांसारखं दिसावं, वागावं, बोलावं, कपडे घालावेत किंवा विचारही त्याच धारणेने होत असतात. पुरुषांसोबत असताना जास्त कम्फर्टेबल वाटायला लागतं किंवा बायकी गोष्टींचा, ज्या स्त्री सुलभ गोष्टी असतात त्यांचा राग यायला लागतो, त्या गोष्टी नाही नको आहेत आपल्याला किंवा आपण ते नाही आहोत असं वाटायला लागतं, त्याच्यामुळे जास्त चिडचिड होते. लोकांच्यासाठी फक्त आपल्याला स्त्रियांचे कपडे घालावे लागतात, आपण आतून पुरुष आहोत, आपल्याला पुरुष असल्याची खूप तीव्र भावना आहे, पण तरीसुद्धा आपल्याला आपल्या मनाविरुद्ध गोष्टी कराव्या लागतात केवळ समाजासाठी, केवळ लोकांची मान्यता मिळावी ह्याच्यासाठी आपल्याला स्त्रियांसारखं वागावं लागतंय, बोलावं लागतंय, चालावं लागतंय, कपडे घालावे लागतायत. ह्या गोष्टींचा खूप जास्त त्रास व्हायला लागतो. कारण आपलं जे बायोलॉजिकल जेंडर आहे, जे निसर्गाने दिलेलं जेंडर आहे आणि आपल्याला आपल्या जेंडरबद्दल असणारी जी भावना आहे, ह्या दोन गोष्टी खूप वेगळ्या असतात. म्हणजे जर बायोलॉजिकल जेंडर स्त्रीचं आहे आणि आतून सुद्धा स्त्री असल्याची भावना असेल तर ते मॅच होतं आणि त्याच्यातून कुठलाही त्रास, मानसिक त्रास होत नाही. पण जर तुमचं बायोलॉजिकल जेंडर हे स्त्रीचं आहे आणि भावना पुरुष असल्याची आहे आतून, तर त्या जेंडरचा सेन्स वेगळा आहे आणि तिथे कुठेतरी ते मॅच होत नाहीये, जुळत नाहीये, म्हणून मानसिक त्रास होतो. आता दुसऱ्या बाजूकडे आपण बघूयात, जिथे पुरुष म्हणून आपल्याला म्हणजे पुरुषाचा जन्म झालेला आहे किंवा मुलगा म्हणून जन्माला आलेली व्यक्ती आहे, बायोलॉजिकल जेंडर मेल आहे, पण आतून वाटणारी भावना स्त्रीची आहे की स्त्रियांसारखं वागावं, दिसावं, बोलावं, कपडे घालावेत आणि तशाच पद्धतीचं आयुष्य जगावं, ही अतिशय स्ट्रॉंग फिलिंग आतून असते.
जी नाटकी अजिबात नसते, जी कुठून तरी आलेली नसते, कोणाचं तरी अनुकरण करून केलेली नसते, ती ओरिजिनल असते, आतून असते, नैसर्गिक भावना असते. त्याचा बायोलॉजिकल जेंडरशी जराही संबंध नसतो. पण दुर्दैवाने आपल्या समाजामध्ये ह्या गोष्टीचा स्वीकार होतच नाही. जसं मी सुरुवातीला म्हटलं व्हिडिओच्या, की त्या व्यक्तीला दोष दिला जातो की हे काहीतरी कुठेतरी बघून करतायत, कुणाचं तरी ऐकून करतायत आणि हे सहजपणाने जाऊ शकतं, निघू शकतं, ह्याच्यासाठी प्रयत्न का करत नाहीयेत, का आपल्याला बदलण्याचा हे लोक प्रयत्न करत नाहीयेत, असं समाजाकडनं प्रेशर टाकलं जातं या लोकांवरती, या व्यक्तींवरती, आणि त्याच्यामुळे त्यांचा त्रास वाढतो. म्हणजे आपण हे इथे समजून घेण्याचा प्रयत्न करूयात की आपल्याला जे निसर्गाने दिलेलं बायोलॉजिकल जेंडर आहे, स्त्री किंवा पुरुष, जे म्हणून आपण जन्मलेलो आहोत ते वेगळं आहे. आणि आपण आपल्याला काय समजतो, स्त्री आपल्याला स्त्री समजतो आहोत की पुरुष समजतो आहोत, ह्या आपल्याला आपल्या जेंडरबद्दल होणारा सेन्स आहे, ती जाणीव आहे. ती जाणीव जर शरीराशी जुळत असेल तर कुठलाही प्रॉब्लेम नाही आहे. पण ती जर जाणीव शरीराच्या विरुद्ध आहे, निसर्गाने दिलेल्या जेंडरच्या विरुद्ध आहे, तर तिथे आपला संघर्ष सुरू होतो, मानसिक पातळीवरचा त्रास तिथे सुरू होतो. आता मी जसं म्हटलं होतं सुरुवातीला, ही विकृती नाही, हा दोष नाही, ही नैसर्गिक भावना आहे, आतून येणारी तुम्हाला तुमच्या जेंडरबद्दल असणारी भावना आहे, जी बदलता येणार नाही. कुठल्याही उपचारांनी, कुठल्याही औषधाने, कुठल्याही काउन्सिलिंगने ही गोष्ट कधीच बदलणार नाही. हे अतिशय व्यवस्थितपणे आपण समजून घेतलं पाहिजे. त्यामुळे जर अशा व्यक्ती आपल्या आजूबाजूला आहेत किंवा आपण स्वतः त्यामधून जातो आहोत, तर अशा सगळ्या व्यक्तींनी हे गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला ते बदलण्याचा अट्टाहास करायचा नाहीये, कारण ते बदलता येणार नाहीये, ते नैसर्गिक आहे. ती भावना आहे, ते तुमचं वागणं नाहीये, ती तुमची सवय नाहीये की जी तुम्हाला बदलता येईल. आपण बदल कशात करतो की ज्या सवयी असतात, ज्या आपल्याला सवयी लागलेल्या असतात त्याच्यामध्ये आपण बदल करतो. जे नैसर्गिक आहे ते आपल्याला बदलता येईल का? जे निसर्गाने आपल्यामध्ये आणलेलं आहे, भावना निसर्गानेच दिलेली आहे, शरीर निसर्गानेच दिलेलं आहे आणि ती भावना आपण बदलू नाही शकत. जसं शरीर बदलू शकतो का निसर्गाने दिलेलं नाही, तसंच ती भावना सुद्धा बदलू नाही शकत. त्यामुळे इथे आपण हे समजून घेतलं पाहिजे की ही कुठलीही मानसिक विकृती नाही, कुठलंही वैगुण्य नाही आहे, कुठलाही दोष नाही आहे, ही फक्त भावना आहे, ही बदलता येणार नाही, कुठल्याही उपचारांनी कुठल्याही गोष्टीने ही बदलता येणार नाही. मग आता काय केलं पाहिजे, ह्याच्यातून बाहेर पडायचं म्हणजे काय करायचं, हा एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण अशा व्यक्ती जेव्हा मोठ्या होतात, जेव्हा त्यांचं लग्नाचं वय येतं, म्हणजे साधारण एक 20च्या 30च्या टप्प्यामधले जेव्हा या व्यक्ती येतात, तेव्हा समाजाकडनं, घरच्यांकडनं सगळ्यात आधी त्यांना लग्नासाठी विचारणा केली जाते, स्थळं दाखवली जातात. आणि ह्या सगळ्यामध्ये ह्या व्यक्तींना स्वतःसाठी स्टँडच घेता येत नाही, त्यांना सांगताच येत नाही की मला काय वाटतंय नक्की. म्हणजे तुम्ही सगळेजण मला पुरुष म्हणून समजताय, पण माझी भावना आतून स्त्रीची आहे, तर मला पुरुष मी स्त्री म्हणूनच वावरणार आहे किंवा मला पुरुषांबद्दल अट्रॅक्शन वाटणार आहे. म्हणजे तुमच्यासाठी मी पुरुष आहे, घरच्यांसाठी मी पुरुष आहे, पण मी पुरुषाशी लग्न करू शकणार नाही, कारण मला आकर्षण जे आहे ते पुरुषांबद्दल नाही आहे, कारण मी एक स्त्री म्हणून आतून माझी भावना आहेत. असं जेव्हा घडतं तेव्हा तिथे काय होतं की हे बोलून दाखवता येत नाही घरच्यांना, पालकांना हे बोलून दाखवता येत नाही आणि म्हणून आतून ह्या व्यक्तींची खूप घुसमट होते, त्यांना खूप त्रास होतो, कारण त्यांना सरळ दाखवली जातात, त्यांना लग्नासाठी फोर्स केला जातो की का तू नाही म्हणतोयस, का लग्नाला तयार नाही आहेस, सगळं काही व्यवस्थित आहे, मग तयार का होत नाहीये, का होत नाहीये ह्याचं कारण सांगता येत नाही. ते आतून माहिती आहे, आतून कळतंय, पण असं वाटत राहतं की हे माझ्यामधला काहीतरी दोष आहे का, किंवा जसं बाकीचे म्हणतात तसं हे बदलेल का, मग मी प्रयत्न करू का बदलण्यासाठी, मग थोडा प्रयत्न करतो मी बदलण्यासाठी, असं म्हणून ते करतात आणि पुन्हा बदल तर होत नाही. मी सांगितलं ते नैसर्गिक बदल होणार नाही, मग बदलाचा प्रयत्न करतोय, यश येत नाही, मग त्याच्यातून येणारं नैराश्य, समाजाकडून जे प्रश्न विचारले जातात त्या प्रश्नांना उत्तर देताना येणाऱ्या अडचणी, समाजाकडून येणारं प्रेशर, ह्या सगळ्यामध्ये या व्यक्तींची खूप जास्त घुसमट होते. कारण आत्तापर्यंत ज्या केसेस आपल्याकडे समोर आलेल्या आहेत अशा पद्धतीने ज्यांना त्रास होतोय, त्रास त्यांचा नैसर्गिक भावना वेगळी आहे त्यांच्या जेंडरच्या पेक्षा, हा त्रास नाहीच आहे मुळात, ही भावना आहे, हे नैसर्गिक आहे. पण त्रास कशाचा होतो की समाजाकडनं त्यांच्या ज्या अपेक्षा असतात, समाज त्यांच्याकडून ज्या अपेक्षा करतो की जर पुरुषाचं शरीर आहे तर पुरुष म्हणूनच वागलं पाहिजे, ही अपेक्षा समाजाची, आणि शरीर पुरुषाचं आहे पण भावना स्त्रीच्या आहेत म्हणून स्त्रीसारखं जगायचं आहे, ही त्यांची इच्छा. मग ह्या दोन्हीचा बॅलन्स होत नाही म्हणून होणारी घुसमट आणि म्हणून होणारा मानसिक त्रास. आता जेव्हा काउन्सिलिंगसाठी या व्यक्ती येतात तेव्हा महत्त्वाचं काम काय असतं की ह्यांना एकतर मानसिकदृष्ट्या सक्षम करणं, त्यांना तयार करणं की आयुष्यात जे काही आहे त्याला आता तोंड देण्यासाठी आपल्याला सज्ज व्हायचं आहे. मुळात आधी ते स्वीकारायचं आहे, कुठलाही दोष न देता, कुठलाही त्याला लेबल न लावता आधी आपल्याला ते स्वीकारायचं आहे की ही अशी अशी भावना माझी आहे, जरी ती माझ्या बायोलॉजिकल जेंडरच्या विरुद्ध असली तरीसुद्धा ती माझी भावना आहे आणि मी त्या भावनेचा स्वीकार करतो किंवा करते. मग आता मला ही गोष्ट सगळ्यात आधी माझ्या पालकांना सांगणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून जे मगाशी आपण बोललो की लग्नासाठी फोर्स केला जाणार नाही, त्याचं प्रेशर येणार नाही.
आता अर्थातच ही गोष्ट सहज सोपी नाही आहे. अगदी म्हणजे खूप जास्त त्रासातून या व्यक्तींना जावं लागतं. पालक पटकन स्वीकार करत नाहीत या सगळ्या गोष्टींचा. पण लपवून ठेवणं हा तोडगा पण नाही आहे त्याच्यातून. लपवून ठेवण्याने होणारा त्रास जो आहे ना, तो सांगितलेल्या नंतर होणाऱ्या त्रासापेक्षा खूप जास्त आहे. त्याच्यामुळे तिथे सांगणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. पालकांना आधी विश्वासात घेऊन या गोष्टी कन्व्हे करणं खूप महत्त्वाचं आहे आणि स्वतःचा स्टँड घेणं की ह्या गोष्टी मी करू शकणार नाही, माझ्या भावना ह्या अमुक अमुक आहेत आणि मी त्यानुसारच पुढे जाणार आहे. तुमच्या सांगण्यानुसार लग्न होऊ शकणार नाही कारण माझ्या भावना तशा नाही आहेत. ह्या गोष्टी बोलणं तिथे महत्त्वाचं आहे. बोलल्यानंतर पालकांचा विरोध असतो खूप जास्त प्रमाणामध्ये, तिथे भावनिक जे काही होतं म्हणजे खूप जास्त लोक स्वतःचा तोल सांभाळता येत नाही त्यांना, त्याच्यामधून खूप जास्त वाद विवाद बऱ्याच काही गोष्टी होतात आणि त्या सगळ्यातून जावं लागतं. पण ह्या सगळ्यातून जात असताना स्वतःला सांभाळणं महत्त्वाचं आहे, स्वतःवरती विश्वास ठेवणं महत्त्वाचं आहे. आपण कुठलंही चुकीचं काम करत नाही आहोत ह्या गोष्टी स्वतः सांगत पुढे नेणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि जर पालकांचा अट्टाहासच असेल की नाही हे असं नाही होणार आहे, हे बदललं पाहिजे, हे तू बदलायलाच हवं आहे, तर पालकांचं काउन्सिलिंग तिथे खूप जास्त महत्त्वाचं आहे. पालकांना हे लवकरात लवकर त्याचा स्वीकार ते कसं करतील किंवा ज्या व्यक्तीला त्रास होतोय त्या व्यक्तीवरती त्याचं प्रेशर न टाकता सहजपणाने ते कसं अंगीकारतील ह्याच्यासाठी त्यांना काउन्सिलिंगची गरज असते. आणि ज्या व्यक्ती याच्यातून जात आहेत त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी किंवा त्यांना ज्या भावना आहेत त्याच त्यांचा स्वीकार त्यांनी करावा ह्याच्यासाठी काउन्सिलिंगची गरज असते, ना की हे सगळं बदलण्यासाठी. हे बदलता तर येणार नाहीच आहे आणि ते बदलायचं सुद्धा नाही आहे. ती नैसर्गिक भावना आहे, त्या भावनेला अनुरूप वागणं, जे बोलणं, जे करायचं आहे ते त्या व्यक्तीचा स्वतःचा तो निर्णय असणार आहे, त्यानुसारच ती व्यक्ती पुढे जाणार आहे. आणि समाज म्हणून मला वाटतं ह्या गोष्टी जर प्रत्येकाने समजून घेतल्या तर सामाजिक पातळीवरती सुद्धा आपण ह्या व्यक्तींना सपोर्ट करू शकू, कारण ते कुठलंही चुकीचं वागत नाहीयेत, ते त्यांच्या नैसर्गिक भावनेनुसार वागतायत, ते कुणावरही अन्याय करत नाहीयेत, कुणालाही वाईट वागणूक देत नाहीयेत किंवा कुठलंही गैरकृत्य करत नाहीयेत. त्यामुळे आपण त्यांच्यावरती प्रेशर न टाकता त्यांच्या भावनेचा आदर करून त्यांना त्यांच्या भावनेप्रमाणे वागू देणं, त्याच्यासाठी त्यांना मोकळी वाट करून देणं हे मला वाटतं एक सुजाण नागरिक म्हणून आपण प्रत्येकजण करू शकतो. समाजाकडून हे असा सपोर्ट मिळाला तर या व्यक्तींचा मानसिक त्रास खूप कमी होईल. त्यांचा मानसिक त्रास कमी झाला की त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये जो आनंद मिळवायचा आहे, ज्याचा हक्क आपल्या प्रत्येकाचा असतो, तो आनंद त्या हक्काने ते मिळवू शकतील, स्वतःची ग्रोथ स्वतःला पुढे नेऊ शकतील, स्वतःची प्रगती करू शकतील आणि खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला हा या सगळ्यातनं मोकळी वाट सहजपणाने काढता येऊ शकेल. तर ह्या गोष्टी आपण प्रत्येकाने समजून घ्याव्यात ह्याच्यासाठी मी एक छोटासा प्रयत्न केला या व्हिडिओच्या माध्यमातून.
व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला तर खूप मदत होईल अशा व्यक्तींना, त्यांच्या घरच्यांना आणि समाज म्हणून प्रत्येकालाच. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू देत, त्यांना मदत मिळू देत. आणि खूप जणांच्या आयुष्यात असे प्रॉब्लेम्स आहेत ते बऱ्याच अंशी कमी होऊ देत, पूर्णपणे दूर होऊ देत, अशा भावनेने आपण इथे थांबूयात. अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.